लक्ष असो त्या मूर्खाचे गोठी, परी तो नानावा माझी दृष्टी. कर्पुराची राशी कुल्लाडनासी, कवन आहे त्याची तुटी गे माये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. म्हणून खेळ मांडियला ऐसा नाही कोणी दिशा वर्जियली. माझिया गोते हे वसले सकळ, ना देखिजे मूळ विटाळाचे. करोने ओळखी दिली एक सरे, न देखो दुसरे विषमासी. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थिती मती देवा वाचोनिया. भगवंताशिवाय दुसरं कुणीच जीवाचा उद्धार करू शकत नाही महाराज. मोक्ष हवा आहे तो देण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त भगवंतात आहे. भगवंताने या त्रिभुवनाचा विस्तार सर्वकस सर्वसंमत असाच केलाय महाराज. कोणतीच निर्मिती विनाकारण केलेली नाही. म्हणून खेळ मांडियला ऐसा नाही कोणी दिशा वर्जेली. कुठलंच वर्ज नाही आहे. भगवंताची सगळीच निर्मिती ही स्वीकारार्थच आहे महाराज. माझी ये गोते हे वसले सकळ, भगवंत म्हणतात, ना देखी जे मूळ विटाळाचे. विटाळ कसा असू शकतो? निर्मिती माझी आहे. करोनी ओळखी दिली एक सरे, न देखो दुसरे विषमासी. फक्त इतकं करा, विषम धुवून काढा की मग अवघेची गोड, पुन्हा काही करण्याची गरजच राहत नाही महाराज. एखादी वस्तू आपल्याला त्याज्य असेल हो, परंतु दुसऱ्याला तीच हवी हवीशी वाटते. गटारीचं पाणी, दुर्गंधयुक्त वाहणारं गटारीतलं पाणी आपल्याला त्याज्य असेल, तिथून जाताना आपण नाकाला कपडा लावू, परंतु तेच डुकराला त्याला स्वर्ग आहे, तो आ करून पित असतो, प्राशन करत असतो, त्याच्यातच लोळतो महाराज, तो स्वर्ग समजतो त्याला. म्हणून सर्वच ठिकाणी मंगळच आहे. अमंगलता ती अज्ञानामुळे निर्माण होते. माझी या गोते हे वसले सकळ, ना देखी जे मूळ विटाळाचे. अरे हे माझेच गोत्रच आहे, माझे जीव माझ्यापेक्षा वेगळा कुठं आहे? माझी ये गोते हे वसले सकळ.
अमंगळ विटाळ त्यात शोधून सुद्धा सापडणार नाही भगवंत म्हणतात. या ठिकाणी विषम असं काहीच नाही, अद्वैत भाव सगळीकडे आहे, द्वैत नाहीच. एकाच परमात्म्याने, एकाच ईश्वरी तत्वाने विस्तारित झालेले हे विश्वरूप आहे. हे विश्व आहे, सकळ विश्व आहे. आणि त्याची प्राप्ती करून घेणं, त्या निर्मात्याची, त्या स्वामीची, त्या मालकाची प्राप्ती करून घेणं, त्या भगवंताची, हे मानवी जीवनाचं अंतिम साध्य आहे महाराज. योगाभ्यासाचं अंतिम उद्दिष्ट तेच आहे, एकमेव उद्दिष्ट आहे की हृदयस्थ जो परमात्मा आहे त्याची प्राप्ती करून घ्यावं, त्याचं स्वरूप जाणणं नव्हे एकमेव साध्य आहे महाराज हे. परंतु भगवंतांनीच मायेची निर्मिती करून जीवाच्या परीक्षा पावला पावली ठेवली आहे. मोहात पडेल, भ्रमिष्ट होईल अशी विषय निर्मिती भगवंतांनीच करून ठेवलेली आहे. आणि त्यात आसक्त होणारी इंद्रियांची प्रवृत्ती मनासकट ही सुद्धा भगवंताचीच कला आहे महाराज. अशी रचना केली आहे की त्यातून जीव बाहेर पडायलाच तयार नसतो, त्यातच धन्यता मानतो महाराज तो. अर्जुनालाही भौतिक सुखामध्येच आनंद वाटत होता की आता मी प्रतिशोध घेईल, ही अनायसे आलू चालून आलेली संधी आहे, अशा आवेशामध्ये अर्जुन आलेला आहे कुरुक्षेत्री. आणि नंतर भगवंताच्या खेळीमुळेच गणित गात्र झालेलं आहे. माया भगवंतांनीच त्या ठिकाणी अर्जुनाला मायेत ओढलंय. मायेचं कार्य त्या ठिकाणी प्रबळ करणारं भगवंताचीच इच्छा आहे, कारण त्यातून पूर्णपणे बाहेर आल्यानंतर परतही माघारी घेत नाही, पुन्हा प्रपंचाच्या ओढीनं अर्जुन परत जाणार नाही. या मोहजाळामध्ये, या भौतिक सुखामध्ये तो रममाण होणार नाही, ते फळ त्याला अपेक्षित राहणार नाही. आणि त्यामुळं करीत असलेलं कर्तव्य हे निष्काम भावनेनं करल अशी रचना भगवंतांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आज आपलं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक एकोणचाळीस. ये तन्मे संशयम कृष्ण छत्तुम अर्यस्य शेषता त्वदन्या संशयास्य छत्ता नाही उपपद्यते. देवा, मी शंका उपस्थित केलेली आहे. शंका आणि तिचं निरसन हे आजपर्यंत तू करत आलेलं आहे आणि आता विचारलेली शंका हे तर तुझ्याशिवाय दुसरं कोणी करूच शकणार नाही आहे. काय विश्वास व्यक्त करतोय महाराज, पण आपलं म्हणणं सोडत नाही, रेटतोय अर्जुन. ये तन्मे संशयम कृष्ण छत्तुम अर्हस्य शेषता त्वदन्या संशयस्य छत्ता नाही उपपद्यते. आणि माऊली त्यावर भाष्य करताना चारशे छत्तीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसा दोला अंत ऐसा दोला अंतरला काजी, जो श्रद्धेच्या समाजी, बुडाला तया होजी कवन गती. अर्जुन विचारतोय की असा दोहीकडे अंतरलाय, तू सांगितला म्हणून प्रपंचाचा त्याग करून परमार्थाच्या रस्त्यानं निघालेला आहे तो साधक, पण तरी मन तिकडं रेटू पाहत आहे आणि अशा द्विधा अवस्थेमध्ये त्याला मध्येच मृत्यू आला. धड तो प्रपंचामध्ये परत गेला नाही आणि परमार्थही त्याचा शेवटाला गेला नाही. अशा माणसाची, अशा योग्याची गती काय होते? देवा, तुझ्याशिवाय याचं निरसन दुसरं कोणीच करू शकत नाही, कृपया मला सांग. ऐसा दोला अंतरला, दोला म्हणजे दोघीकडे, प्रपंच आणि परमार्थ. ऐसा दोला अंतरला काजी, जो श्रद्धेच्या समाजी, बुडाला तया होजी कवन गती. अर्थात अशा दोन्ही गोष्टींना प्रपंच आणि परमार्थ जो मुकला, परंतु आत्मसिद्धीच्या भक्तीत निमग्न असताना मेला, चिंतन करत असतानाच मृत्यू आला, त्याला कोणती गती प्राप्त होते हे मला सांगा. अर्जुन म्हणतोय, ऐसा दोला अंतरला काजी, जो श्रद्धेच्या समाजी, बुडाला तया होजी कवन गती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.